सगळ्यांनी हा करून तुमचंकडून घोषणा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की जय श्रीराम जय जय श्रीराम पंचावर उपस्थित यादी माझ्याकडे खूप मोठी आहे सगळी वाचू वेळ खूप झालेला आहे मलाही लगेच तीन वाजेपर्यंत मुंबईला पोहोचायचं होतं म्हणजे जळगावला जायचं तरी जळगाव सध्या मुंबईला पोहोचायचं आहे त्यामुळे सगळ्यांची नावं घेतली माफी मागतो सर्व मान्यवर राम अमजय त्यांनी जी नावं घेतली ती जण गणं रणजितदा आपण जी नावं घेतली ती सगळी जण अरे <coughs> आज, दादा तुम्ही आवडली ती सगळी जणं आणि जी सुटली तो तुमचा दोष मला काही माहित नाही बाबा नवीन अतिशय आनंदाचा दिवस आज दादाचा पक्ष प्रवेश या ठिकाणी झाला त्यांचे सर्व अतिशय तोला मोलाचे सहकारी ते सुद्धा भारतीय जनता पक्षपदी या ठिकाणी आले गेल्या तीन चार महिन्यापासून

आपण इथे सत्कार करून घेऊ हो, इथेच प्रवेश करून हो। घेऊ पण म्हणाले नाही मला इथेच कार्यक्रम घ्यायचा नातेपुद्यावर कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तुम्हाला प्रवेश आला म्हणून आज या ठिकाणी येऊन मला आला मला निवडणुका लागल्यात काही अडचणी आल्यात अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे हा कार्यक्रम पुढे पुढे गेला आणि आज मात्र तो मुर्तो या ठिकाणी निघालेला आहे आज दादा आपण आपले सर्व प्रमुख सहकारी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे ते आजपासून अधिकृत भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत पुढे पदाधिकारी होतील आपण चांगलं काम निश्चित या ठिकाणी कराल कारण सहकारामधला मोठा अनुभव आपला या ठिकाणी देशमुख परिवार तुमच्या या ठिकाणी ऐकत होतो मगापासून राजकीय क्षेत्रात असेल सामाजिक क्षेत्रात असेल सहकार क्षेत्रामध्ये असेल मोठं योगदान आपलं या भागामध्ये या सगळ्या क्षेत्रामध्ये आहे आणि मग निश्चित तुमच्या येण्याचा मोठा फायदा भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी होणार आहे भारतीय जनता पक्ष या भागामध्ये आता वाढायला लागलेला आहे पूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती बदललेली आहे खूप मोठ्या प्रमाणात बदललेली आहे आताच रामने या ठिकाणी सांगितलं पाच वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती दहा वर्षापूर्वीची काय होती आणि आजची काय मी मी म्हणत होते या भागात आम्हालाही वाटत की यांच्याशिवाय या ठिकाणी काहीच नाही पण आम्ही जवळ ज्या वेळेला आलो आणि माहिती आहे दादा आपल्या म्हणजे जना आपल्या निवडणूकच्या वेळी लोकसभेच्या वेळेला मी राहली या ठिकाणी अकृत आलेलो होतो त्यावेळेला दोन तीन तास बऱ्याच वेळा चर्चा चालली गोंधळही झाला आपण सगळ्यांनी बघितलेला आहोत आणि मला अनेक जण सांगायचे की या ठिकाणी आपण त्यांचे बदल करू शकतो यांना सुद्धा सोडून करू शकतो पण मला विश्वास बसत नव्हता मी म्हटलं अप्लूज म्हटलं महाराष्ट्रात म्हटलं म्हणजे गोष्टी म्हटल्याशिवाय काहीच नाही आणि पूर्वीपासून ही प्रथा होतीच पण ज्यावेळेला निवडणुका झाल्या लोक बाहेर आले कार्यकर्ते बाहेर आलेत पूर्वी जे घरातच बसून जायचे कोणी त्या ठिकाणी आपल्याला पदाधिकारी मिळत नव्हता भूतवर कार्यकर्ता मिळत नव्हता पण आज बामनी सांगितल्याप्रमाणे सर या ठिकाणी तर सगळे बाहेर पडलेले आज अखलसारख्या ठिकाणी महाराष्ट्रासारख्या ठिकाणी सगळेच कार्यकर्ते अगदी निदरपणे बाहेर पडायला पड़े, लागलेले आहेत आणि याचं कारण तेच आहे भारतीय जनता पक्षाची वाटचाल ही वाटचालच्या बदलीने चाललेली आहे त्यामुळे तर सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे की आता आपणही भारतीय जनता पक्षामध्ये आहोत पूर्वीचा काय बदलला वंश परंपरा बदलली घराणेशाही बदलली रामसारखा आमचा साधारण कार्यकर्ता सर्वसाधारण कार्यकर्ता आज या ठिकाणी किती जोरात काम करतोय आपण बघतात हे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकत घराणेशाही आता मावळाला लागलं मी नेहमी सांग भारतीय जनता पक्ष असा एक पक्ष आहे की या पक्षामध्ये साधारण साधारण कार्यकर्ता छोट्यातला छोटा कार्यकर्ता हा आपल्या कर्तृत्वाने हा आपल्या मेहनतीने आपल्या कष्टाने हा किती मोठा होऊ शकतो आमचं दुराण त्या ठिकाणी घेतलं तर आपल्या लक्षात ठिकाणी येईल अतिशय छोट्या कुटुंबातला हा कार्यकर्ता आज आमदारही झाला गेल्या वेळी थोड्या मतांनी पटला पुढच्या वेळी निश्चित त्याचं भविष्य उज्ज्वल आहे त्याची मला खात्री आहे आपण सगळ्यांचं सोबत असला आज मी एवढे प्रवेश बघितले इतके मान्यवर इतके मोठी मंडळी दे पक्षामध्ये आलेली आहे की आता पुढे भविष्य करायला सांगण्याची गरज नाही विचारण्याची गरज नाही आपल्याला की पुढच्या वेळी या मतदारसंघामध्ये काय होईल निश्चित विजय आपलाच त्या ठिकाणी होणार आहे पण भारतीय जनता पक्ष म्हणजे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा एका विचारधारेने चालणारा पक्ष आहे या ठिकाणी नरेंद्रजी मोदी तीन टम खासदार टम पंतप्रधान झाले कसे झाले पण एक साधारण कार्यकर्ता एक रेल्वेमध्ये स्टेशनवर चहा विकणारा हा कार्यकर्ता चहा विकायचा किटली घेऊन तपशी घेऊन हातावर परसो पटेल का विश्वास पडेल का पण इतका छोट्या छोटा कार्यकर्ता हा गुजरातला त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून म्हणून पुढे आलेला होता लहानपणापासून नंतर मग गुजरातमध्ये आमदार झाले तीन वेळा मुख्यमंत्री झाले आता तीन वेळा पंतप्रधान झाले ते फक्त भारतीय जनता पक्षातच होऊ शकत ते कुठे होऊ शकणार नाही इतक्या वर्षापासून आपण काँग्रेसचं राजवड करतो कोणी झालं का दुसरं कोणीच नाही एक दोन कुटुंबाशिवाय कोणीच नाही सोनिया गांधी राहुल गांधी झाले संजय गांधी झाले आता राहुल गांधी प्रियंका गांधी फक्त गणेश आहे पक्षाचा अध्यक्ष सुद्धा दुसरं होऊ शकत नाही आपल्या राज्यात जर आपण बघितलं पवार पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस घराण्याशिवाय कोणीच नाही तिकडे शिवसेना उभाटा ठाकरे परिवारशिवाय पुढेच नाही किती कर्जबारी असू द्या तुमची पण मी आणि माझा परिवार याशिवाय या पक्षांमध्ये पुढे पुढे येऊ शकत नाही मोठं होऊ शकत नाही पण भारतीय जनता पक्ष असा एकच पक्ष आहे एवढाच पक्ष आहे की त्या ठिकाणी जो मेहनत करेल जो कष्ट करेल तो कार्यकर्ता कुठे जाऊन पोहोचू शकेल कुठे जाऊन पोहचू शकेल तो मुख्यमंत्री होऊ शकतो तो कुठला मंत्री होऊ शकतो खासदार होऊ शकतो आमदार होऊ शकतो आणि म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये लोकांचा ओढा वाढलेला येणार इथे नाते मोद्याला कुठेही प्राधान्य नाही इथे घराणेशाहीला प्राधान्य नाही आपल्या कष्टाने मोठ्या होणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी प्राधान्य आणि पण आमच्यासारखे छोटी छोटे कार्यकर्ते मतदार मतदारसंघ आहे जे एका शाळा शिक्षकाचा मुलगा लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक आमची आयडॉलॉजी आमची विचारधारा ठरलेली आणि अशा ठिकाणी मोठा होत होत नंतर मी महावितरणात आलो नंतर निवडणुका लढवल्या त्याच्यामध्ये निवडून आलो कॉलेज सोडलं नामने सगळ्यात मोठी ग्रामपंच होती आमची महाराष्ट्रातली लोकसंख्येने तिथे सरपंच झालं एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये त्यानंतर त्या एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव सभा लागल्या प्रमोद महाजनांनी मला बाजूला तिकीट दिलं तिथे पहिल्यांदा आमदार झालो चौऱ्याण्णव पंच्याण्णवला झालो नव्याण्णव ला दुसऱ्यांदा झालो दोन हजार चारला तिसऱ्यांदा झालो दोन हजार नऊ ला चौथ्यांदा झालो दोन हजार चौदा पाचव्यांदा झालो दोन हजार एकोणीसला सहाव्यांदा झालो दोन हजार चोवीसला सातव्यांदा आमदार रेकॉर्ड ऑफ सात वेळा मी आमदार स्वतः लागोपाठ लाग लागोपाठ सोपं नाहीये सात वेळा आमदार होणं लागोपाठ मी भाजपमध्ये सर्वात सिनियर आमदार आहे सर्वात सिनियर तीन वेळा मी मंत्री झालो चौदा एकोणीसच्या काळामध्ये या ठिकाणी मला माहित आहे मी जलसंपदा खात्याचा मंत्री होतो आजही जलसंपदा खात्याचा मंत्री आहे इथे आपण जे सगळे निरा देवदार वगैरे आपल्याला कर्मचारी त्याची मूर्त पण आपण त्यावेळेला देवराजे मुख्यमंत्री असताना आपणच केलेली आहे सुरुवात आपण या ठिकाणी केली पण मी आपल्याला निश्चित या ठिकाणी सांगेल की भारतीय जनता पक्षामध्ये सगळं या शक्य आहे नाहीतर आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते या ठिकाणी कधी पुढे आले नसते कधी पुढे असते माझ्या वाटत ते साधारण शिक्षक होतं लोकांना पैशाने निवडणुका चिंता येतात माझ्या विरोधात त्यावेळेला ईश्वरलाल जे ट्वेलर होते राजपेशन ज्वेलर्स ते माझ्या विरोधात पहिल्यांदा काय निवडणूक ते आधी दोन वेळा आमदार होते राजे होते आमच्याकडचे काही फरक म्हटलं लोक म्हणतात समाजावर धर्मावर जातीवर मी गुजरात समाजाचं आहे ओबीसी समाजाचं आहे माझ्या आधी तीन हजार मत आहे चार लाख मतांमध्ये मी सातव्यांना आमदार होतो वेग मत झालो माझी बायको होता चौथ्यांदा सगळे झाली तीन वेळा जिल्हा आपले सदस्य होती आम्ही दोघे जण राजकारणामध्ये होतो की सात वेळा मी आठ वेळा कामामुळे होत सुरात होत नाही पूर्वीचा काळ गेला गाय वासरू नका विसरू फक्त चिन्ह मिळालं की काश्मीरचा माणूस विदर्भात येऊन त्यावेळी खासदार व्हायचा दिल्लीचा माणूस नागपूरला जाऊन खासदार व्हायचा आता ती वेळ गेलेली आहे आता जो काम करेल जो लोकांमध्ये राहील तोच पुढे जाईल पूर्वीची परिस्थिती की बाबा याचं घराणं हे याचं एवढं मोठं नाव याचं नाव लौकिक याच्या आजोबा ते उद्या आता काही नाही आता लोक म्हणतात आज काय तू सांग आमच्यासाठी दर पाच वर्षाने आमच्या परीक्षेमध्ये काम केलं तर पुढच्या वेळेला पास नाही तर घरी ही परिस्थिती या ठिकाणी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आपण भारतीय जनता पक्षामध्ये आला त्यामुळे पक्षित ताकद मिळाली मोठी ताकद मिळाली आणि राम या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करतो खरं म्हणजे राम आणि आमचं फारदोवतो नात आहे भाजपशिवाय रामान आणि रामाशिवाय भाजप नाही त्यामुळे तुम्हाला असा राम भेटलेला आहे निश्चित पुढे या भागामध्ये क्रांती करेल खूप पाठपुरावा खूप काम या माणसाचं खूप मोठं म्हणजे आम्ही कधी कधी कळत कारण बसतो बाबा काय तू रोज ते सांगतो ते फोन करतो मात्रे पाठपुरावा सोडत नाही पुढे पाठपुरावा सोडत नाही आणि म्हणून निश्चित या ठिकाणी पुढचं भविष्य या भागाचं मला उज्ज्वल दिसत आज मी या ठिकाणी आलो तर आमचे संजयदादा आता तुम्हीच बघा माझ्या मतदारसंघामध्ये संजयदा कुठे तिकडे बघ यांची माझी लढाई नाही विषय ईश्वरलाल सिंग माझ्या विरोधात दोन वेळा लढले पाच वेळा लढले माझ्या विरोधामध्ये पाच वेळा लढले आणि शेवटी कंटाळून त्यानंतर भाजपमध्ये प्रवेश केला गेल्या वर्षी दादा आपल्या भाजीपामध्ये आले मी दादा आग्रह करतो तुम्ही दादा इकडे काय नाही तुम्ही ऐका आणि आज तर काहीच राहिलेलं नाही कुठल्या पक्षाचं काय राहिलेलं आहे त्या उभाट्याचं काय चाललंय फक्त बोल बच्चन सकाळ झाले की तर परत आले आपले कोमटराव सकाळी बोलणार आहे ते आता आलेले काहीतरी आरोप करायचे कुठे यांना कुठे आयडियलॉजी नाही कुठे दिशा नाही काहीही बोलायचं बेशूट काही आमदार आरोप करायचे पंतप्रधानांवर बोलायचं अमिनबाईंवर बोलायचं देवेंद्रजींवर बोलायचं करतो तो शून्य काहीही करायचं नाही पण फक्त बेल थोडा करायचं काही वाटेल तसं तोडा देते अपशब्द वापरायचे असंसदीय शब्द वापरायचे त्यामुळे हे लोक मोठे होणार नाही नगरपालिकेच्या निवडणुकावर तुम्ही बघितलं काय हळद पण तीनशे पैकी पन्नास बरे सगळे पक्ष महाविकास आघाडी ती त्या ठिकाणी मुद्दा आलेली आणि आता तर महापालिका आहेत मी तर सांगितलेलं आहे की तुम्ही सांगा बरं तुमच्या कोणत्या महापालिकेच्या आधी त्यांनी निवडून आहात सांगाव त्यांनी आपण या ठिकाणी नगरपालिकेपेक्षा खराब परिस्थिती व मुंबई असू द्या का पुणे असू द्या का नाशिक असू द्या का ठाणे असू द्या का नागपूर असू द्या कुठे असू द्या का सोलापूर द्या त्या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी होणार आहे कारण कुठे दिशाच नाही यांना विकासाचा कुठला काही सांगता येत नाही फक्त अश्लील शब्दात लहान शब्दामध्ये बोलायचं वाटायचं बेछूट आरोप करायचे काहीच नाही लोक तुम्हाला मदत करतील कसे सारखं चक्कर विकासाबद्दल तुम्ही बोलतच नाही पण आज आपण बघतायत अकरा वर्षामध्ये पंतप्रधान मोदींच्या दिशेने झालेत या अकरा वर्षामध्ये आपण अकराव्या नंबरवर आपली अर्थव्यवस्था आता आपण नंबर नंबरवर आलेलो कोरोनासारख्या संकटाला तोंड देऊन आज आपण कुठल्या कुठे चाललेलो आज सगळ्या बाबतीमध्ये बघा तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर च्या बाबतीमध्ये इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये बघा कुठेही कुठे रेल्वे मार्ग बघा सेवा बघा कुठेही कुठल्या बाबतीमध्ये बघा आज आपण किती वेगाने पुढे चाललेलो आज रस्ते बघा सही करते आणि परिस्थिती काय होती रस्त्यांची आज सगळ्या देशभर तुम्ही जा कुठल्याही भागामध्ये जा आज सिमेंटचे रस्ते होत आहेत महामार्ग होत आहेत अपग्रेडेशन त्यांचं होत आहे रेल्वे सेवा कशी वाढत चाललेली आहे इंडस्ट्री कशी येत चाललेली आहे सगळ्यांना तुमच्याकडे येणाऱ्या पाण्यासाठी किती पैसा केंद्र सरकार या निर्णय देत आहे राज्य सरकार देत आहे दूर गोष्टी असलेला पंतप्रधान त्याचं स्वप्न आहे ज्या वेळेला आपल्या देशाला शंभर वर्ष पूर्ण होती स्वातंत्र्य मिळवून आज शहरात सत्याहत्तर वर्ष झाले त्यावेळेला जगामध्ये सगळ्यात सुपर पॉवर हा हिंदुस्तान असेल हा भारत असेल हे स्वप्न उदास घेऊन काम करणारे हे नेते आपल्याकडे या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ काहीच नाही स्वतःचा परिवार नाही स्वतःचा घरदार नाही स्वतःचं काही बँक बॅलन्स नाही कुठल्या जमिनी घ्यायच्या नाही अटल बिहारी वाजपेयी सारखे नेतृत्व आपण पंचेचाळीस पार्लमेंट पार्लमेंटमध्ये होतो पंतप्रधान झाले ते दोन दो वेळा तीन वेळा परराष्ट्र मंत्री राहिले पण कुठे काय अटलजी गेले काल पंतप्रधान जयंती साजरी केली काय करत मग घर नाही दार नाही गाडी नाही एक रुपया लाख रुपये हजार रुपये दहा रुपये बॅलन्स नाही वेळेला आजारी पडले अनेक दिवस वर्ष दोन वर्ष त्या ठिकाणी अत्यवस्था होते कार्यालयामध्ये होते पक्षाच्या त्या ठिकाणी राहिले दोन सेवेला होते तेवढा त्याग हे शक्य आहे का हे फक्त भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकत आणि घराण्यासिद्ध अजिबात नाही अटलजीरेंद्र कोणी त्यांच्या घरचा आला का पक्षामध्ये या ठिकाणी ते पुढे वाजपेयी बरोबरच नाव आलं अडवाणीजी म्हणून नाव आलं मुली म्हणून दुसरींचं कुठे नातेवाईक आलं कोणीच नाही कोणी नाही आता पंतप्रधान मोदीजी आहेत त्यांच्याकडे नातेवाईक ऐकलं तर याला आमदार केला का त्याला के खासदार केला का हा मंत्री होणार आहे का हा पंतप्रधान होणार आहे का हा मुख्य मुख्यमंत्री होणार आहे असं कुठेही नाहीये वादाला इथे बिलकुल तुला कुठे विषयच नाही आहे फारच नाहीये जो कर्तृत्वान असेल तोच त्या ठिकाणी पंतप्रधान होईल तोच मुख्यमंत्री होईल तोच मंत्री होईल तोच आमदार खासदार होईल ही या पक्षाची पद्धत आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या बळावर चालणारा पक्ष आहे घराण्याच्या भरोशावर नाही पुढेच नाही आणि म्हणून मला या ठिकाणी आज विशेष आनंद होतो आहे की आपण बाबासाहेब बाबा राज्यापरी या पक्षामध्ये आलात खरं म्हणजे उशीर झाला असं मी म्हणेन मला उशीरच झाला पण आज सगळ्यांना वाटत आहे की आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये गेलो पाहिजे कारण या सगळ्या घराणे लोक वैतरलेले आहेत मी माझा मुलगा माझा पुतण्या माझा काका माझा चुत्ता माझी बायको माझी मुलगी माझी सून काही नाही दुसरं काहीच नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांचा उडासा वाढत चाललेला आहे हा देशामध्ये नंबर एकचा चा पक्ष आहे जगामध्ये सगळ्यात जास्त कोटीच्या संख्येमध्ये सर्व पक्ष आहे सगळ्यात जास्त आमदार सगळ्यात जास्त खासदार सगळ्यात जास्त मुख्यमंत्री काँग्रेस आपण बघितला कधी काही काँग्रेसशिवाय काहीच नव्हतं दोन खासदार होते भाजप पण आज काय परिस्थिती आहे आज काँग्रेसची परिस्थिती तशी झाली एखाद दोन ठिकाणी मुख्यमंत्री दिसत आहेत बाकी पुढेच नाही आहे सगळ्या दूर भाजप परवा बिहारच्या निवडणुका झाल्यात ऐतिहासिक विजय ऐंशी नव्वद टक्के जागा आपण त्या ठिकाणी घेतल्या बिहारसारख्या ठिकाणी युतीमध्ये आपण त्या ठिकाणी होतो काँग्रेसचा सुपडा साफ झाला म्हणजे अडीचशे पावणे तीनशे पैकी पाच जागा इतकी नाही अवस्था ती कधी कोणी विचारही केला नसेल इतकी वाईट अवस्था काँग्रेसची या ठिकाणी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये वर्षे वर्षात वर्षी निवडणुका झाल्यात ऐतिहासिक विजय एवढ्या जागा भाजप एकशे अठ्ठेचाळीस जागा लढल त्यापैकी एकशे सदतीस जागा आपण त्या ठिकाणी एकशे एकोणपन्नास जागांपैकी एकशे सदतीस जागा बघून पंच्याण्णव टक्के रिझल्ट आपल्याकडे आला महायुतीमध्ये आपण अडीचशे पण गेलो पन्नास जागेमध्ये सगळे पक्ष जायला गेले पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस गेली काँग्रेस गेली आमचे उद्धवजी त्यामुळे पंतप्रधान पण पदा मटरेलं आहे राऊत फडकरे मध्ये म्हटलं असं कसं काय मटेरियल पंतप्रधानपदावर समजलंच नाही अडीच वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री होते चार दिवस सुद्धा मंत्रालयात आलेत नाही चार दिवस सुद्धा विधानसभेत त्या ठिकाणी आलेत नाही कोरोनाच्या काळामध्ये घराच्या बाहेर पाय सुद्धा काढला नाही मी टी व्हीवर बघतोय मी कॉम्प्युटरवर सगळं काम करतोय मी लॅपटॉपवर बघतोय अरे वा मुख्यमंत्री आणि म्हणे असं मटेरियल आहे ते म्हटलं कसं करू या देशातच कोण वाचायला देशाला काही बोलायचं कुठले विजन नाही त्या राज्याच्या विकासाबद्दल कोणती संकल्पना नाही काहीच नाही फक्त आम्हाला खुर्ची द्या पण लोकांनी त्यांना त्याची जागा दाखवलेली आहे आज देवेंद्रजी सारखं एक नेतृत्व किती दुरदृष्ट्याने नेतृत्व आपल्याकडे ने या ठिकाणी हा विकास एवढा झपाट्याने yes. चाललेला आहे त्याचं कारण काय कारण गेल्या या वर्षाभरामध्ये दीड वर्ष पाचश्या काळामध्ये आपण शिंदेसाहेब आपले मुख्यमंत्री होतो आणि या काळामध्ये जो विकास त्याची गती झालेली आहे मधला अडीच वर्षाचा काळ जर गेला नसता तर तुमचं निघात असतं सगळं काम आतापर्यंत होऊन गेलेलं असतं तुमचं पाणी तुमच्या शेतापर्यंत आलं असतं पण मधल्या काळामध्ये या बाजारांनी काहीच केलं नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी मागे पडलो आज ही सगळी तुमची कामं आहे ही पूर्ण जी जबाबदारी आमची आहे आमची त्या ठिकाणी जबाबदारी आहे आणि दुसरी मी तुम्हाला या शब्द देतोय मुख्यमंत्री मोदयाने आपल्याला शब्द दिला आहे लवकरात लवकर निधीची कुठलीही कमतरता तुमच्या कामाला पाण्याला अजिबात पडणार नाही कारण तुमचा भाग इतका सुजलाम आहे हा निरा खोऱ्यामध्ये असलेला हा भाग इतका सुजराम सुपला होता कष्ट करतायत शेतकरी ऊस लावतायत शेजा करतायत पिकवतायत बागायत्या करतायत पण पाण्यामुळे कुठे कुठे आपण मागे पडत होतो पण या पुढच्या काळामध्ये पंतप्रधान सांगितलं निर्वण प्रकल्पाच्या माध्यमातून मी त्या भागामध्ये मंत्री आहे आता एक लाख वीस हजार कोटी रुपयाचा टेंडर मी काढतोय पुढच्या महिन्यामध्ये एकच टेंडर पूर्वेचं पाणी विदर्भात पश्चिमेकडे आणतोय एक लाख वीस हजार कोटी रुपयाचा पैसे आम्ही देऊ तुमचं काय असेल शेअर उचला पण या ठिकाणी योजना पूर्ण झाली पाहिजे दहा लाख एकर जमीन आम्ही त्या ठिकाणी पाणी देणार आहोत सगळ्या भागामध्ये समुद्रात जाणारं पाणी वळून या भागामध्ये या भागामध्ये दुष्काळ आहे पाणी नाही विपुलता नाही त्या भागामध्ये मला पाणी आणायचं आहे आणि तुमच्या भागावर सुद्धा विखे पाटील साहेब आहेत अनेक योजना या ठिकाणी आता आपण रिवर लिंकिंगच्या या ठिकाणी करतो कारखान्याचा या ठिकाणी आहे रेल्वेचा प्रश्न खासदार साहेबांनी आमच्या वंटीदारांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे तेही काम आपण तर लोक त्या सुरू झालं आहे टेंडर झालेलं आहे कुठलंही काम राहणार नाही फक्त विकास विकास आणि विकास त्या देशाचा विकास कसा होईल हा देश पुढे कसा जाईल तरुणांचं आपल्याला काम कसं मिळेल यासाठी सतत प्रयत्न आमचा या ठिकाणी चाललेला आहे अह पूर्वीच्या काळात मग बघा पाकिस्तान सारखं चिकुटवर राष्ट्र आम्हाला किती दादागिरी करायचं माझू बांगलादेश किती दादागिरी करायचं चायना किती आम्हाला दम भरायचं आज काय परिस्थिती आपली आज कुठे गेलो तर आपण आज कोणी म्हणतात का पाकिस्तान जातात नाही वाटायला पाकिस्तान कोणी दिसणार पण केली जगाच्या वाटे शकत जगाच्या ही परिस्थिती पाकिस्तानची झालेली आहे बांगलादेश तर काय आहे तिने न बोललेलंच बरं रोज इतक्या आणले झोपे चालले इतके खून चाललेले आहेत तर पुढे काय वेळ सांगता येत नाही पण आमच्या वाटेला आता कोणी जात नाही आज सर्व जग महायुद्धाच्या वाटेवर होतं एकच नाव घेतलं की मोदीजी तुम्ही थांबवा मोदीजी काहीतरी करतील सगळं देश आपल्याकडे सगळं राज पूर्ण जग आपल्याकडे असलेले बघत आहे अपेक्षेने बघत आहे असं नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे सगळ्या जगा नेतृत्व आज सगळ्या देशांनी सर्व केलं जगामध्ये एकच जगमान्य ते म्हणजे मोदीजी आहेत असा माणूस आपल्याला या ठिकाणी पत्रा म्हणून भेटलेला आहे असा नेता आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे आणि म्हणून मला वाटतं की या देशाचं भविष्य हे अतिशय उज्ज्वल आहे अतिशय उज्ज्वल आहे आणि म्हणून या ठिकाणी जे सगळे चुकमत पक्ष आहेत त्यांना सोडून आता सगळेजण भारतीय जनता पक्षामध्ये आहेत मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी येत आहेत सगळ्यांना वाटतं आहे काहीतरी अपेक्षा करू आहे भारतीय जनता पक्षाकडून आहे आणि म्हणून हा प्रवेश या ठिकाणी चाललेला आहे मला वाटतं या प्रवेशामुळेच आबा दादा आपण ठिकाणी आला त्यामुळे निश्चित मोठा फायदा या भागाला होणार आहे जिकाने सगे नेता बसले आज दो आंती आने का फोन मना होता। ही आता प्रतिमा आजारी है कारण वर्गी मैं यू शकना नहीं मैं हरकत नहीं आज निवी धामून चल्ली है सभी नाव फाइनल होता है सर चार पांच वाले बसलो बसलोत आम्मी नाशिक मजेक जेगाँव मैं मालेगाव मजेक नगर धुले पांच जिले मजाक आता इकतः दोन जिले काम रहा है तो नाव फाइनल कराए तुम्हारा महत है क्रिकेट मजी क्या आपने क्या एवढी गर्दी असते त्याला खूप वेळ द्यावा लागतो आणि म्हणून या ठिकाणी दोन्ही मंत्री या ठिकाणी येऊ शकले नाहीत पण आपल्या आग्रहामुळे मी खूप खरोजग्रस्त कार्यक्रम आहे माझ्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे पण त्यातून आपल्या आग्रहामुळे मी या ठिकाणी आलो आपल्या सर्वांना मला भेटता आलं आणि खरंच मी पुन्हा सांगेल की दादा आपल्या आल्यामुळे खूप मोठा फायदा आमच्या पक्षाला ठिकाणी होणार आहे पुढच्या काळामध्ये राम जयश्रीराम होणार आहे नुसतं राम राहणार आहे की जयश्रीराम आहे काय आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे आणि आपण एवढी मंडळी या ठिकाणी पक्षामध्ये घेतली आहे मला असं वाटतं की दोन तीन जणांचा प्रवेश असेल नेहमीप्रमाणे पण तसं नाही आहे आज आमची प्रमुख मंडळी तुम्ही त्यांचा परिचय करून दिला की सगळी प्रमुख मंडळी या ठिकाणी भाजपमध्ये आलेली आहे आणि त्यामुळे आता सांगायला कोणाची गरज आहे ज्योतिषांची की पुढे या ठिकाणी काय होणार आहे म्हणून कोणाला किती लिबेट असू द्या किती मोठ असू द्या आता लोक म्हणतात आमच्या सोबत येत आमचा आमचं काम जो करेल तोच आमचा आमच्यामध्ये राहील तो तोच आमचा आम्ही चाळीस वर्ष झाली आम्ही निवडीतोय असं होत नाही खूप काम करावं लागतं जमिनीवर राहावं लागतं लोकांच्या सुख दोघांचं भागीदार व्हावं लागतं रात्री अपरात्री लोकांना मदत करावी लागते वेळेला लोक आपल्या सोबत वाहतात आणि आता एकदा दोनदा तीनदा त्याचं सात आठदा घेऊन येणं हे तो खूप कठीण असतं आणि मला वाटतं की आपलं जे काम आहे आपण ज्या पद्धतीनच्या वर्षापासून आपण या ठिकाणी काम करतात मला वाटतं निश्चित तेच कामाची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी तेच काम आपण या ठिकाणी करा आणि त्यामुळे हा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी मोठा होईल मोठा होईल म्हणजे पुढच्या काळामध्ये सगळे चांगले चाललेली दिग्गज आहे ते निश्चित घरी बसतील ही आशा मला या ठिकाणी आहे पुन्हा मी आपल्याला या ठिकाणी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो मला आपण या ठिकाणी बोलवलं माझा आनंद केलं त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री